जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे सोयाबीनचे बाजारभाव. पाहूया सविस्तरपणे. लासलगाव विंचूर आवक आहे तीनशे एकोणतीस क्विंटलची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर. जळगाव आवक आहे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार पाचशे पन्नास. माजलगाव आवक आहे दोनशे तीन क्विंटलची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे बत्तीस. राहुरी वांबोरी आवक आहे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सहाशे ऐंशी. पाचोरा आवक नव्वद क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार सातशे एकोणसत्तर. कारंजा आवक आठ हजार पाचशे क्विंटल, आवक बाजारभाव आहे तीन हजार सातशे चाळीस जास्तीत जास्त. सिल्लोडचे बाजार रिसोडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक हजार आठशे क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त तीन हजार सातशे. तुळजापूर आवक पाच क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे एक. अमरावती आवक आहे सहा हजार सहाशे चौदा क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सहाशे सत्तर. अमळनेर आवक आहे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे वीस. हिंगोली आवक आहे अकराशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पंधरा. कोपरगाव आवक आहे एकशे एक क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर. मेहकर आवक आहे एक हजार सहाशे पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे पंच्याण्णव. लासलगाव निफाड आवक आहे तीनशे आठ क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे एकोणसाठ. चाळीसगाव आवक आहे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार पाचशे पंच्याहत्तर. लातूर आवक आहे एक हजार चारशे चौदा हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे पन्नास. जालना आवक आहे नऊशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पंचवीस. अकोला आवक आहे एकतीसशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे तीस रुपये. यवतमाळ आवक आहे दोन हजार नऊशे सत्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पासष्ट. परभणी आवक आहे एकशे शहाऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे अकरा. चोपडा आवक आहे एक क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तेहतीसशे चौतीस. आर्वी आवक आहे सहाशे पंचेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सहाशे सत्तर. चिखली आवक आहे एक हजार नऊशे सहासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे दहा. वाशिम आवक आहे तीन हजार क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पंचवीस. धामणगाव रेल्वे आवक आहे दोन हजार क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सहाशे ऐंशी. वर्धा आवक आहे दोनशे तेरा क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सहाशे पाच. भोकर आवक आहे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पाच. हिंगोली खानेगाव नाका आवक आहे तीनशे बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे तीस. जिंतूर आवक आहे पाचशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पस्तीस.
मूर्तिजापूर आवक आहे पंधराशे क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सहाशे पंच्याऐंशी. मलकापूर आवक आहे पाचशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे पन्नास. दिग्रस आवक आहे दोनशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे. सावनेर आवक आहे दोन क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार दोनशे त्रेपन्न. परतूर आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पस्तीस. गंगाखेड आवक आहे एकशे अकरा क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे. दर्यापूर आवक आहे तीनशे चौसष्ट क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे. ओसा आवक आहे तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पासष्ट. औराद शहाजानी आवक आहे पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे तीस. कळंब आवक आहे पाचशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे एकवीस. मुरुम आवक आहे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे सतरा. मंगळूरपीर आवक आहे एक हजार नव्वद क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे दहा. नांदुरा आवक आहे दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे. उमरखेड आवक आहे आठशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव छत्तीसशे पन्नास. उमरखेड डांकी आवक आहे दोनशे तीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव छत्तीसशे पन्नास. काटोल आवक आहे तीनशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव छत्तीसशे साठ. आष्टी कारंजा आवक आहे दोनशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे पंचावन्न. पुलगाव आवक आहे एकशे सदोतीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे साठ. सिंदी सेलू आवक आहे तेराशे सोळा क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव छत्तीसशे अठ्ठ्याऐंशी. कळंब यवतमाळ आवक आहे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार पाचशे नव्वद. सोनपेठ आवक आहे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार सातशे एकावन्न. बोरी आवक आहे तीनशे चव्वेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार आठशे. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.